अखेर महापालिका निवडणुकीसाठी महायुतीची बोलणी अंतिम टप्प्यात आली असून आमदार संग्राम जगताप, शिवसेनेचे अनिल शिंदे, संजय शेंडगे, गणेश कवडे, सचिन जाधव यांच्यामध्ये जागा वाटपाबद्दल चर्चा सुरू आहेत. होणार नाही होणार याची चर्चा सुरू असताना अखेर अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी महायुती घटक पक्षातील भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची महायुतीची चर्चा आता अंतिम टप्प्यात आली असून शनिवारी रात्री दोन वाजेपर्यंत लोणी येथे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समवेत शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा आणि जागा वाटपाबाबत चर्चा सुरू होती. त्यानंतर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप यांच्याशी अंतिम चर्चा झाली असून लवकरच महायुती घोषणा होऊन जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर होणार आहे. त्यासाठी काही तास वाट पाहावी लागणार आहे. त्याचप्रमाणे आता पक्षांतर ही मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि अनेकांना मोठे धक्के बसणार आहेत. त्यामुळे आता इच्छुकांनी धक्के खाण्यासाठी मनाची तयारी करून ठेवणे गरजेचे आहे.